शेतकरी बांधवांना वरदान लाभलेला शेतकऱ्यांचा number 1 brand all in one Indian power tiller mini tractor. शेतकरी बंधूंनो, मेड इन इंडिया असणारा हा all in one Indian power tiller mini tractor शेतकरी बांधवांना वरदान लाभला आहे. तर हा जो मिनी ट्रॅक्टर आहे Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी बनवला आहे. शेतकरी बंधूंनो, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनचा लाईव्ह डेमो पाहू शकता. तर या मशीनला ऑल इन वन म्हणजेच पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, कोळपणी यंत्र, वखर, कुळव, रेजर, कोळपे, सरी यंत्र ही सर्व अवजारे जोडता येतात. तर सर्वच अवजारे जोडता येत असल्यामुळं तुमचं सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, ज्वारी, बाजरी सर्व पिकांची पेरणी, त्याच्यामधली कोळपणी, फवारणी, तसेच तुमचं कापूस असेल किंवा तूर असेल, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ या अन्य पिकांमधले व फळबागांमधले आंतरमशागत म्हणजेच वखरणी किंवा कुळव मारायचं असेल तर ती कामे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारा हा आधुनिक mini tractor Indian agro industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर कापसामध्ये किंवा तुरीमध्ये वखरणी करायची असेल किंवा कुळव मारायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला हा अत्यंत उपयुक्त आहे. शेतकरी बंधूंनो, अतिशय आधुनिक, मजबूत आणि हेवीमध्ये आपण हे मॉडेल बनवलं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी चालवण्यासाठी सहज, सोपा आणि 4 ते 5 माणसं जरी ह्याच्यावर उभा राहिली तरी वाकत नाही, बेंड होत नाही, एवढा मजबूत हा पॉवर टिलर आपण त्या ठिकाणी बनवला आहे. तर शेतकरी बंधूंनो, 6 अवजारे जोडता येत असल्यामुळे शेतकरी बांधवांना 100% आत्मनिर्भर बनवण्यासाठी हा अत्यंत उपयुक्त आहे आणि काळ्या रानात एकदम स्मूथ चालतोय. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय मजबूत आणि हेवी बनवलेली असल्यामुळं तुम्ही याचा वापर म्हणजे हार्ड जमिनीत देखील करू शकता. तर तुमचं कापूस असेल, तूर असेल किंवा बाकीची पिकं असतील त्यांना जी मजुरी खर्च जे आपल्याला होतोय किंवा काबाड कष्ट त्या ठिकाणी करावं लागते, प्रत्येक वेळेस पेरणीसाठी बैलाची गरज पडते. तर शेतकरी बंधूंनो, या मशीनच्या माध्यमातून तुम्ही पेरणी करू शकता, फवारणी करू शकता, कोळपणी करू शकता, वखरणी, डवरणी, तसेच पेरी मारायचं असेल सर्व कामे तुम्ही ह्या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या. तसेच तर या ठिकाणी या मशीनला आता रेस दिली. आता हे एकदम आपण कमी रेसवर चालवत होतो, तर तुम्ही जेवढं स्पीड तुम्हाला पाहिजे ते या ठिकाणी बघू शकता की आता हे एकदम मिडियमला ठेवलं. हे जेवढं तुम्ही वर घ्याल तेवढं ते फास्ट पळतंय. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याची माहिती घेऊ शकता किंवा या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या आपल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. 9699100225 तर आपला हा व्हॉट्सअप नंबर आहे. तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आता फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय हेवी बनवली आहे. पाठीमागे आपण या ठिकाणी याला अवजार जोडतो. एक अवजार काढायचं आणि दुसरं जोडायचं. मग प्रत्येक अवजारा तुम्ही पेरणी यंत्र असेल, फवारणी यंत्र, कोळपणी यंत्र, वखर, कुळव, रेझर, सरी यंत्र हे सर्व अवजार त्या ठिकाणी जोडू शकता. तर Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुण्याला प्रत्यक्ष भेट द्या. मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. किंमत कमी व सर्व कामांची हमी असा हा आपला all in one Indian power tiller mini tractor Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी उपलब्ध आहे. तर शेतकरी बंधूंनो, <coughs> सागर, तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या. या ठिकाणी आपल्याला आता ह्या मशीनला जे अवजारे बसतात तर त्याच्यामध्ये सोयाबीन, ज्वारी, हरभरा, कोळपणी, खुरपणी, डवरण देखील करू शकता. कपाशीमध्ये, तुरीमध्ये वखरण देखील करू शकता. तसेच आपण पॉवर टिलर किंवा पॉवर विडरला देखील या ठिकाणी वेगवेगळे अटॅचमेंट त्या ठिकाणी बनवून देतो, जेणेकरून शेतकरी बांधवांना मल्टीपर्पज मशीन त्या ठिकाणी वापरण्यास मिळतात. तर या मशीनला बुक करण्यासाठी किंवा याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मोबाईलवर मिळवण्यासाठी आम्हाला तुम्ही या नंबरवर संपर्क साधा. हा व्हॉट्सअप नंबर आहे 9699100225. या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती आपल्या मोबाईलवर मिळवा. नमस्ते शेतकरी बंधूंनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे.